सगळ्यांना भुकाही लागलेल्या आहेत, मलाही लागलाय, त्यामुळे आणि वेळेचं सगळं भान पण ठेवायचं आहे. महाकारुणी भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न Dr Babasaheb Ambedkar यांच्या प्रतिमास मी अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय प्रकाश गुरुजी, आदरणीय आमचे मित्र किरण थोरात सर, तसेच या पालघर पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक पाटील साहेब इथे आलेले आहेत. सगळ्यांना माझा सविनय जय भीम. आणि आताच तुम्ही प्रकाशजी आणि किरणजी यांनी धम्मावर प्रकाशाच्या किरणांचं तुषार तुमच्यावर केलंय, कारण त्यांच्या नावात, एकाच्या नावात प्रकाश, एकाच्या नावात किरण. आणि त्यानंतर आम्ही काय बोलावं हा प्रश्न नक्कीच पडतो, कारण आम्ही तयारी करून आलेलो असतो, बरेचसे मुद्दे झालेले असतात. मगाशी थोरात सरांचा उल्लेख झाला झाला की माहीत नाही, पण मला माहीत आहे ते पी एच डी करतायत. सर, आपल्याकडे पण बरेचसे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे पी एच डी होल्डर आहेत. काही करतात, काही कांना व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीने पी एच डी दिलाय. मी मागे एक लेख लिहिलेला, समाज माध्यम चांगलं की वाईट, त्याच्यामध्ये मी लिहिलेला की एकोणीसशे सत्तेचाळीसच्या आधी जर का व्हॉट्सअप फेसबुक असतं तर आपल्याला स्वतंत्र लढा लढायचीच गरज लागली नसती, कारण आपल्याकडे त्यावेळेला व्हॉट्सअपवर एक मेसेज बनवला असता की अंग्रेजो चले जाओ, आणि खाली लिहिलं असतं की हा मेसेज एवढा पसरवा एवढा पसरवा की इंग्रज या देशातून पळून जातील. तर आपल्याकडे सध्या तीच परिस्थिती आहे. सोशल मीडियाचा काय डोकं चालेल कोणाचं काही कळत नाही. पण असो, तुम्ही आमच्यासाठी समाजभूषण मी बोलणार नाही, कारण आजकाल हैरे गैरे नथू गैरे गल्ली बोळात समाजभूषण देतात, त्यामुळे तुम्ही आमच्यासाठी विभूषण आहेत, समाज विभूषण थोरात साहेब, त्यांच्यासाठी एक टाळ्या वाजवा, कारण त्यांचा परिचय एवढा मोठा होता. मित्रांनो, सगळं उहापोह इथे झालेलं आहे, पण तरी पण मला काहीतरी बोलावं लागेल, कारण अध्यक्षीय भाषण आहे. कोणी एका महापुरुषाने खूप मस्त म्हटलंय, we cannot change the world, we cannot improve the world, but we can change our self, we can improve our self. आम्ही जग बदलू शकत नाही, आम्ही जगाला सुधारू शकत नाही, पण आम्ही स्वतः बदलू शकतो, स्वतःला आम्ही सुधारू शकतो.
आपल्याला Buddha Dhamma तर दिलाच, पण आपल्यात आपल्याला बदल घडवून आणायचा आहे. आपल्या परिसरात आम्ही जग नाही बदलू शकत. जग बदलणारे दोन महापुरुष इथेच आहेत. भगवान गौतम बुद्ध इसवी सन पूर्वी पाचशे अठ्ठावीस माझ्या माहितीप्रमाणे, आणि एकोणीसशे छप्पन चौदा ऑक्टोबर विजयादशमी, खास उल्लेख करतो अशोका विजयादशमी. तेव्हा इंग्रजांचं जरी असलं तरी बाबासाहेबांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की अशोका विजयादशमीच्या निमित्त आम्ही धम्म परिवर्तन करीत आहोत नागपूर येथे. हा तो ऐतिहासिक दिवस. बरं, धम्म परिवर्तन केलं का? काय तर कारण असेल ना. का तुम्हाला काय माणसाला कुठेतरी त्रास असतो, आपण घर बदलतो. मग घर बदलताना आपण विचार, माझा शेजारी बरा नाही किंवा इथे गोंगाट होतो, इथली लोक बरोबर नाही म्हणून आपण घर बदलतो. मग धम्म परिवर्तन बाबासाहेबांनी केलं का? याची का हे सगळ्यांना माहित. काय परिस्थिती होती त्यावेळेला, आपली अवस्था काय होती, माणसाला माणूस म्हणून जगण्याचा आपल्याला अधिकार नव्हता, शिक्षणाचा आपल्याला अधिकार नव्हता, आपल्याला रोजगाराचा अधिकार नव्हता, आपल्याला पाणी मिळत नव्हतं, जे रोजचं जीवनात लागतं आपल्याला ते मिळत नव्हतं, कोण देत नव्हतं आपल्याला. या सगळ्या सोयी सुविधा जे तुम्ही प्राण्यांना देत होतं, कुत्र्या मांजरांना देत होतं, ते जर आम्हाला मिळत नसेल तर आम्ही या धर्मात का राहावं? मगाशी उल्लेख झाला, बाबासाहेबांनी एकवीस वर्ष घेतलेत. एकवीस वर्ष, एकवीस वर्ष धम्म परिवर्तन करण्यासाठी नाही घेतले, हे लक्षात घ्या तुम्ही. एकवीस वर्ष बाबासाहेबांनी अभ्यास पण केला आणि एकवीस वर्ष यांना वेळ पण दिला. बाबासाहेबांनी ठरवलं असतं तर लगेच दोन चार महिन्यात, किती अभ्यास केलाय त्या माणसाने, दोन चार महिन्यात अभ्यास केला असता एकोणीसशे पस्तीस नाही छत्तीस ला धम्म परिवर्तन केलं असतं. पण तुम्हाला एकवीस वर्ष दिले बाबासाहेबांनी. आणि त्यांनी म्हटलंय कुठेतरी की मला वाटत होतं की या समाजाला पाझर फुटेल आज ना उद्या, या समाजात काहीतरी परिवर्तन होईल आणि आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळेल, पण मिळाला नाही. आणि त्यामुळे बाबासाहेबांनी धर्म परिवर्तन केलं आणि जगातलं जे विज्ञानवादी धर्म ज्याला म्हणतो, जो माणसाला माणुसकी शिकवतो, जो मानवतावादी धर्म आहे, जो विज्ञानवादी धर्म आहे, त्या धर्मात बाबासाहेबांनी त्यांच्या अनुयायासह धम्म परिवर्तन केलं. म्हणून त्याला आपण धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हणतो किंवा प्रवर्तन दिन. आणि हे कधी केलं, मगाशी उल्लेख झाला सम्राट अशोक. आपण जेव्हा म्हणतो अटक ते कटक, या भारतावर भारतीयांचं राज्य होतं, ते वेगळ्या उद्देशाने सांगतात, आम्ही वेगळ्या उद्देशाने. कारण कटक हे ओरिसामध्ये आणि ओरिसा प्रांत, ओरिसा झारखंडची काही एरिया आणि तुमचा आंध्र प्रदेश हा कलिंगाचा राज्य होता.
आणि संपूर्ण देशावर त्यावेळेला भारतवर्ष म्हणायचे, भारत देश नाही, अटक ते कटक. अफगाणिस्तानमध्ये आपल्या मूर्त्या सापडल्यात, बामियानमध्ये तुम्ही ऐकलं असेल, त्या त्या लोकांनी फोडल्या, धर्मांध लोकांनी. आणि त्या कलिंगामध्ये सम्राट अशोकांचं जे राज्य, तुम्ही बिंबिसार नाव ऐकलं असेल, तुम्ही चंद्रगुप्त मौर्यांचं राज ऐकलं असेल, चंद्रगुप्त मौर्यांचं राज्य, त्यानंतर बिंबिसार आणि त्यानंतर सम्राट अशोक. हा इतिहास तुम्हाला मुद्दा माहीत पाहिजे. फक्त कलिंगावर त्यांचं राज्य नव्हतं आणि चक्रवर्ती होण्यासाठी, आणि एक हाव असते माणसाला, लोभ असतो, मी या जगाचा चक्रवर्ती सम्राट आहे, आणि सम्राट म्हणून घेण्यासाठी म्हणून कलिंगाचं युद्ध झालं. त्या युद्धात लाखो लोक मृत्युमुखी पडले, कितीतरी लोक अपंग झाले. आणि अशोक सम्राट अशोकांना कालांतराने काही दिवसात असं वाटलं की आपण खूप चुकीचं काम केलं, आपल्यामुळे आपण लोकांना वेदना दिल्यात, आपल्यामुळे लोकांना त्रास होतोय, कितीतरी लोक विधवा झाले, कितीतरी लोक पंगू झाले. आणि त्यांच्या मनात कुठेतरी भावना निर्माण झाली की हे सगळं कुठेतरी थांबायला पाहिजे, जरी आम्ही चक्रवर्ती सम्राट झालो तरी हे कुठेतरी थांबायला पाहिजे. म्हणून त्यावेळेचा तत्कालीन सगळ्यात चांगला विज्ञानवादी मानवतावादी धर्म, जिथे हिंसेला थारा नाही, हिंसेचा मुद्दा मुद्दा उल्लेख करतो. प्रत्येक धर्म तुम्ही बघा, त्या धर्मासाठी जरी झालं नसेल पण राजकीय व सामाजिक फायद्यासाठी प्रत्येक धर्मात हिंसा झालेली आहे, सगळ्या धर्मात, फक्त जैन धर्म सोडून मला खूप माहिती नाही. बघा तुम्ही रामायण असेल, महाभारत असेल, ख्रिश्चनांचा जीसस आहे, त्यांना खिळे मारून मारलेला आहे. शीख धर्माचा इतिहास बघा, पण सगळ्या धर्मामध्ये ही परिस्थिती आहे. पण एकमेव धर्म असा आहे की या धर्मामध्ये हिंसा नाही, कधीच झालेली. गौतम बुद्धाने म्हटलंय की हा धर्म, त्यांचं वाक्य आहे, मी मुद्दाम लिहून आलो, धम्माची व्याख्या सांगितली, बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय धम्म आदि कल्याणम, धम्म आदि कल्याणम, मध्यम कल्याणम व अंति कल्याणम. त्यांनी ऊसाचा उल्लेख केला की ऊस मुळाला पण गोड असतो, मध्ये पण गोड असतो आणि शेंड्याला पण गोड, संपूर्ण गोड असतो. तसं धम्म हा बहुजनांसाठी हितकारक सुखकारक आहे असं गौतम बुद्धाने म्हटलेलं आहे.
बरं, आता त्यानंतर धम्मचक्र प्रवर्तन म्हणजे तुमच्या एक लक्षात आला की ज्या दिवशी आपण धम्म मोठ्या संख्येने धम्म स्वीकारला किंवा दुसऱ्या धर्मात प्रवर्तन केलं तो आपण धम्मचक्र प्रवर्तन म्हणून मानतो. पण आपल्या जीवनामध्ये तीन वेळा असं खूप मोठ्या प्रमाणात, जरी सुरुवातीचं जर छोटं असेल पण दोन खूप मोठे झालेले आहेत. एक गौतम बुद्धाने केलेला पाच शिष्यांना आधी त्याने त्यांचं धम्म परिवर्तन केलं, त्यानंतर सम्राट अशोकाने, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मला काही गोष्टी आपल्याला सांगायच्या आहेत, कारण धार्मिक कार्यक्रम आहे की आपल्याला म्हणतात की बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली. बरं, ज्ञानप्राप्ती झाली याचा अर्थ बऱ्याच लोकांना माहीतच नाही. बौद्धाचार्य आमचे सांगत असतात, म्हणजे ते सांगतात अशातला भाग नाही, पण आम्ही कुठेतरी वाचत नाही किंवा अभ्यास नाही, त्यामुळे आम्हाला माहीतच नाही. बरं, आम्हाला काही लोकांना असे ज्ञानप्राप्ती झाली म्हणजे तिथे कोणतरी आला का, तथास्तु आजपासून तुम्हाला ज्ञानप्राप्ती झाली, कोणीतरी प्रकट झाला का, हे तुम्हाला ब्रह्मास्त्र दिलात, तुम्ही याचा वापर करा, अशी काहीतरी ज्ञानप्राप्ती झाली का? तर नाही. ज्ञानप्राप्तीसाठी भगवान बुद्धाने सहा वर्ष, त्यांच्या जीवनाची सहा वर्ष, म्हणजे कोणी म्हणतात की सुखाच्या शोधात बरेच लोक निघतात, पण दुःखाच्या शोधात एकमेव व्यक्ती निघाली, दुःखाच्या शोधात भगवान गौतम बुद्ध. बरं, ते शोध करता करता ज्ञानप्राप्ती झाली म्हणजे काय? ज्ञानप्राप्ती झाली म्हणजे त्यांनी एक चार आर्य सत्य शब्द कदाचित मी जे वाचलाय त्यांचा शोध लागला आणि चार आर्य सत्य त्यांनी सगळं ते भोगलं. म्हणजे म्हणतात की त्यांचा फोटो बघितलाय की पाठीच्या कण्याला हात लावला तर पोट लागायचं, पोटाला हात लावला तर पाठीचा कणा, एवढं त्यांनी स्वतःवर ते प्रयोग केले असं म्हणा तुम्ही. एवढी मोठी तपश्चर्या केली, स्वतःचा जीव पणाला लावलं त्यांनी आणि चार आर्य शोध शोधलं की या जगात दुःख आहे हे सत्य आहे, या जगात दुःख आहे, बरं या दुःखाला कारण आहे हे पण सत्य आहे. म्हणजे कुठलंही दुःख आहे, दुःख कसलं असेल तुम्हाला, बरं तुमच्या तुम्ही जन्माला येता, तुम्ही आजारी पडता, म्हातारे होता, हे दुःखच आहे ना तुमच्या जीवनात. तुमच्या आरोग्याच्या समोर, तुमच्या आप्तस्वकीय नातेवाईकांचे काही प्रॉब्लेम, हे दुःखच आहे तुमच्या जीवनात. बरं, त्याला कारण पण आहे. काय कारण आहे? की तुमची हाव, तुमचा लोभ, तुमच्याकडे असलेली आसक्ती दुसऱ्यांविषयी, हे दुःखाला कारण आहे. आणि दुःखाच्या अंताचे सत्य पण आहे. काय तर हे मोह माया सोडा. आणि चौथं सांगितलं की दुःखाच्या अंताकडे नेणाऱ्या मार्गाचा.
तो मार्ग गौतम बुद्धांनी शोधला. तो मार्ग शोधला आणि तुम्हाला सांगितलं, जे सांगितले तुम्हाला तो अष्टांग मार्ग, जो आपल्याला खूप उल्लेख होतो. अष्टांग मार्ग, दहा पारमिता आणि जे तीन तत्व सांगितल्यात, प्रज्ञा, शील, करुणा, बरोबर आहे. प्रज्ञा आपल्याकडे, शील तुमचं आचरण चांगलं पाहिजे तुमचं, शी प्रज्ञा म्हणजे तुमचं शहाणपण, तुमचं ज्ञान, खरं खोट्याची समज, आणि शील म्हणजे तुमचं आचरण, तुमची नीतिमत्ता, आणि त्यानंतर करुणा, तुम्हाला सगळ्यांविषयी दया माया पाहिजे तुमच्या मनात. चार आर्य सत्य जे सांगितले तुम्हाला अष्टांग मार्ग, त्याच्यातले एक दोनच मी तुम्हाला सांगणार आहे. मी पाहिजे तर नावं सरांनी येईल की सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाणी किंवा वाचा, त्या शब्दातच अर्थ जोडलेला आहे. सम्यक कर्म, सम्यक उपजीविका, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती आणि सम्यक समाधी. त्या नावात त्याच्यातले दोन चार मी तुम्हाला सांगणार. <clears throat> सम्यक दृष्टी, सम्यक दृष्टी म्हणजे एखाद्या व्यक्तीविषयी तुमच्या मनात, म्हणजे तुमची दृष्टीपेक्षा तुमचा स्वभाव, त्यांच्याबद्दल तुमच्या मनात पक्षपात वगैरे ठेवू नका. आपल्याला कायमच दुसऱ्यांच्या याच्यात दोष देतात. मी मागे हे पोरं काहीतरी कोणाकडे गेलेले की आम्ही कार्यक्रमाला आमंत्रण द्यायला काही एक दोन लोकांचं आमच्याकडे काही आलं की ते म्हणाले की कार्यक्रम ठेवलाय पण आम्ही आम्हाला कुठे बसवणार आहेत. बरं, त्यांच्या मनात ते आधी आम्हाला कुठे बसवणार आहेत. बरं, इथे कुठेही बसलाय माणूस, मला तर मोठे मोठे लिखतात, आमच्या गोडगोले मॅडम आहेत, पीएचडी होल्डर आहेत, मागे बसल्यात. मला कळत नाही काय म्हणजे राजकीय लोकांना कुठे बसवणार हा प्रश्न पडतो. कधी तुमचे कार्यक्रम तुम्ही स्टेजवर बसता, पुढे बसता, आणि दुसऱ्यांच्या विषयी तुमच्या मनात आकस असतो, तो असा करतो, तो तसा करतो. जसं सांगितलं चौदा ऑक्टोबर का नाही, हे तुमच्या मनात असलेल्या दुसऱ्यांच्या विषयी वाईट भावना तुमच्या मनात आहे. स्वतः काही करायचं नाही पण दुसऱ्याला करू द्यायचं नाही. सम्यक वाणी वाचा, तुमचे बोलणं हे सगळं चांगलं, दुसऱ्याविषयी तुमच्या भावना चांगल्या पाहिजे. त्याला लाभ झाला तर मला दुःख व्हायला नको. एक छोटासा किस्सा सांगतो की एक साधू पुरुष आले, म्हणाले सांग तुला एक काय पाहिजे ते सांग, मी तुला देतो, पण तुला तू जे मागेल तुझ्या डबल तुझ्या दुश्मनाला मिळेल. बरं, हा विचार करतो मागायचं काय. <clears throat> मी गाडी मागितली त्याला दोन मिळणार, मी बंगला मागितला त्याला दोन मिळणार. बघा आमचा स्वभाव, माणसाचा स्वभाव. त्याने काय मागितलं असेल, म्हणतो माझा एक डोळा फोडा.
अरे तुला मिळतंय तर घे ना, त्याला जास्त मिळतंय म्हणून माझ्या पोटात दुखतंय. त्याचा एक डोळा फोडा म्हणजे माझा एक डोळा फोडा म्हणजे त्याचे दोन्ही फोडतील. तर या आमच्या मनात आम्ही दुसऱ्यांच्या विषयी विचार करतोय की हे चुकीचं चाललंय ना. आणि आपण म्हणतो सम्यक कर्मांत, आपले कर्म आपले कृत्य ज्याने कोण दुखावणार नाही, आपले कर्म चांगले असावे. खूप एकाने खूप सुंदर म्हटलंय, त्याने एक गोष्ट तुम्ही ऐकली असेल की कोणीतरी होतं की अरे तुम्ही मेल्यावर काहीच घेऊन जाऊ शकत नाही, आणि तसं बुद्धाने पण सांगितलं. त्यांचा पुनर्जन्मावर विश्वास नव्हता, स्वर्ग नरकावर विश्वास नव्हता की असलं काही मिळत नाही. तर त्याने सांगितलं की तुम्ही एका प्रवचन दिलं की तुम्ही वर काहीच नेऊ शकत नाही, आणि नेऊ शकत नाही कोणालाही माहित आहे, तुम्ही तुमची संपत्ती घर काय तर नेऊ शकत नाही. बरं, एकाच्या मनात आलं अरे असं कसं आहे, काहीतरी नेता येतं आपल्याला. त्याने दवंडी पेटवली की कोणी सांगा याचा उपाय की मेल्यानंतर मला हे घेऊन जाता येईल स्वर्गात किंवा नरकात कुठे. सगळ्या लोकांनी उपाय केला. अरे म्हटलं मेल्यानंतर काय आहे? मग एक साधू पुरुष आला, त्याने म्हटलं माझ्याकडे आहे, मेल्यानंतर सोबत नेता येत. तर म्हटलं काय? तर म्हटलं तुम्ही कधी अमेरिकेला गेल्या? तर म्हणतो हा गेलं. मग अमेरिकेला तुम्ही काय घेऊन जाता, म्हणजे तिकडचे पैसे, कारण आपल्या नाही नाही म्हणतो अमेरिकेत डॉलर घेऊन जावं, तिथे भारतीय पैसे चालत नाही. बरं तुम्ही रशियात गेले तर रशियात रुबल. बरं तुम्ही वेगवेगळ्या देशांचं सांगितलं की तुम्ही काय, तर म्हणतो नाही तिकडची करन्सी न्यावी लागते. तर म्हटलं तू म्हणतो ना मेल्यानंतर पण इथे एक करन्सी आहे ती सोबत न्यावी लागते. तर म्हटलं ती करन्सी कुठली? तर म्हणतो ते तुमचे कर्म. आपण जे कर्म कराल ना ते आपल्या सोबत राहतं, तुम्ही मेल्यानंतर तुम्ही नेत नाही सोबत, पण तुमचं नाव राहतं की बाबा या माणसाने खूप चांगले जीवनामध्ये कर्म केले. तुमच्या मनात लालसा नवी, हिंसा हिंसा तुमच्या मनात नवी. म्हणजे सगळ्या जे पंचशील दिले आपल्याला की चोरी करणार नाही, परस्त्रीचं अपमान किंवा गैरप्रकार करणार नाही, प्राणी मात्राची हिंसा करणार नाही, बरेच पंचशील सरांनी सगळं सांगितलं. तर हेही सगळं हे करून घेतात. म्हणून कोणीतरी सांगितलं आपल्याकडे ज्याच्याकडे आभाळ भरून आलाय त्याने छोटंसं ग्लास भरून कोणाला द्यावं, ज्याच्याकडे फुलांची बाग म्हणजे उमलली आहे त्यांनी दोन पाच फुलं कोणाला तरी द्यावी, आणि ज्या आकाशाला टेकल्यात खूप मोठे झाल्यात त्याने कधीतरी आपली नजर खाली ठेवावी.
तुम्हाला कळेल काय सगळं आहे ते. आणि मला खास खूप वेळ झालेली आहे, मलाही मेसेज आला आवर्त घ्या, त्यामुळे आवर्त घेतो मी. पण जाता जाता एक मस्त गोष्ट सांगतो, आपल्या जीवनातही आपण ती वापरू शकतो. माझा एक मुस्लिम मित्र होता आणि त्याच्या ऑफिसमध्ये मी गेलेलो, त्याचा बिझनेस होता, त्याच्या मागे मक्का मदिनाचा फोटो लावलेला त्याच्या ऑफिसमध्ये. आणि मी त्याला विचारलं, म्हटलं कधी गेलाय का रे बाबा? तर म्हणतो मी नाही गेलो. त्याला का रे? तर म्हणतो नाही, मी थोडंसं साठ मध्ये वगैरे गेलो की जाईल. म्हटलं का, आधी का नाही? तर म्हणतो मी रोज खोटं बोलतो रे, माझा बिझनेस आहे, धंदा आहे, रोज मी गिराईकांशी खोटं बोलतोय की अरे मुझे परवडता नाही, मेरा तो ये खरेदी नाही, रोज खोटं बोलतो म्हणतो. बरं आमच्या धर्मात असं आहे, बरं ते पाळतात की नाही ती गोष्ट वेगळी, पण त्यांचं म्हणणं आमच्या धर्मात असं आहे की मक्का मदिनेला जाऊन आल्यानंतर खोटं बोलायचं नाही, वाईट कृत्य करायचं नाही. मी यामधनं मॅसेज देतोय आपल्याला. आपले लोक बरेचसे बौद्धगयाला वगैरे जातात, आपली काही तीर्थक्षेत्र आहेत तिथे आपण जातोय, पण लक्षात ठेवा तिथे जाऊन आल्यानंतर आपल्यात काहीतरी बदल दिसायला पाहिजे. हे मी या निमित्ताने आवाहन करतो. आणि या छोट्या उमलत्या सगळ्या पंखांना सगळ्यांनी वेगवेगळ्या रूपाने बळ दिलं, त्यांना उडण्याची ताकद दिली. तुम्ही सगळ्यांनी त्यांना केलेल्या धम्मदानाने आणि या कार्यक्रम यशस्वी होणारे ज्या ज्या लोकांनी त्यांच्या पंखांना बळ दिलं त्यांचंही मी इथे आभार मानतो. माझा आवर्त घेतो, माझं मोठं भाषण होतं पण आवर्त घेतो. तसंच मला तुम्ही ऐकलं जेवणाची वेळ झाल्यानंतरही, त्याबद्दल सगळ्यांचा मी आभार मानतो. आणि तुम्ही बोल, मी बोलू, मला बोलायचं हे सांगायचं हां.
नाही नाही, बोला बोला. मी करतो, मी करतो.
आणि मी
तुम्ही जाहीर करा सर.
एक चांगले धार्मिक कार्य त्यांचे नेहमी होत असतात, त्यांच्याकडून आज धम्म दीक्षा घेतलेले आयुष्यमान सतीशचंद्र गौतम यांना बुद्ध आणि त्याचा धम्म हा ग्रंथ ते त्यांना भेट करीत आहेत. त्यांच्या जे प-, पदाधिकारी असतील त्यांनी कृपया वर यावं स्टेजवर आणि त्यांच्या हस्ते त्यांना हे द्यावं असं मी त्यांना विनंती करतो. आभार मानू द्या.
त्यांनी आजच्या या कार्यक्रमाची दखल घेऊन सतीशचंद्र गौतम यांना अत्यंत उपयुक्त आणि अत्यंत महत्वाचं म्हणजे बुद्ध आणि धम्म हा ग्रंथ त्यांनी भेट दिलेला आहे.
ये पटापट आभार, पटापट आभार मानून घे लवकर.
यापुढे मी सर्वांचे आभार व्यक्त करावे.
आभार बोलून घे, घे. सर, बस जेवण वगैरे आहे नाही, थांबा सर.
नाही नाही रजा घेतो तुमची. नाही नाही, खूप खूप धन्यवाद.